नमस्कार, माझं नाव विजय गोटे. हा माझा दोन एकर हळदीचा प्लॉट आहे. या संपूर्ण हळदीच्या प्लॉटला मी जैविक पद्धतीने नियोजन केलं. आज माझं तिसरं वर्ष आहे की मी हळद पिकासाठी कुठल्याही रासायनिक खताचा किंवा औषधाचा वापर नाही करत. हा माझा स्वतःचा घरचा हळदीचा प्लॉट आहे दोन एकरचा. बेसल डोस दिल्यानंतर या बेसल डोस खताचा पुरेपूर मुळांद्वारे या पिकाला उपयोग व्हावा म्हणून आपल्याला जीवाणू बेस खते देणे फार महत्त्वाचे आहे. तर आपण ही खते ड्रिंचिंगद्वारे देऊ शकतो. जसे की मी माझ्या शेतात आता ही खते दिलेली आहेत. दोन किलो गूळ, दोन लिटर ताक आणि गोमूत्र चार लिटर अशी एकत्रित ड्रिंचिंग मी ग्रीन प्लॅनेटचे एस टी आणि प्रीमियम याची आज या दोन एकरसाठी ड्रिंचिंग केलेली आहे. या औषधाचा उपयोग असा आहे की जमीन तुमची भुसभुशीत तर होतेच, परंतु या जीवाणू खता खतामुळे अपडेशन प्रक्रिया ही खूप जलद गतीने होऊन या झाडांना लवकर अन्नद्रव्याची पूर्तता होते. त्याच्यामुळं तुम्ही या हळदीत बघू शकता, जास्त दिवसाचा हा प्लॉट नाही, जवळपास पावणे दोन महिने या हळदीला झालेले आहेत. आणि याची वाढ आणि फुटवे आणि ग्रेनरी बघू शकता. अतिशय काळीचं असं हे शेत आहे. या शेतात वीस फूट जमीन काळी आहे, तरीसुद्धा आपण हळदीचं पीक या शेतात घेत आहोत. कुठलाही याच्यावर करपा किंवा इतरत्र रोग आपल्याला दिसत नाही. वीस फूट काळीचं असं हे शेत, त्याच्यातसुद्धा आपण हळदीचं चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेत आहोत. हे माझं जैविक शेतीचं तिसरं ते चौथं वर्ष आहे आणि माझा हा स्वतःचा अनुभव आहे, म्हणून मी या प्रोडक्टचा आपल्याला वापर करण्यासाठी सांगतो आहे. धन्यवाद.